श्री सद्गुरु ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, मी माझ्या परमपिता परमात्म्याच्या भक्तांनो ब्रह्मांड नायक बाळूमामा चरणी नतमस्तक होऊन आजच्या नवीन आणि सुंदर अशा सदरीकरणाला सुरुवात करतो. वेचिली ती फुले वेचिली ती फुले, माझा साष्टांग नमस्कार स्वीकारा मामा, तुम्ही माझा साष्टांग नमस्कार स्वीकारा. जय बाळूमामा भक्तांनो. जेवढा आपण नमस्कार कराल, जेवढा आपण मामांचा जप कराल भक्तांनो, तेवढं बाळूमामा आपल्याला जपतील. भक्तांनो, जेवढं जास्त तुम्ही बाळूमामाच्या ग्रंथाचे, बाळूमामांच्या चारित्र्याचे वाचन कराल, तेवढे जास्त बाळूमामा आपल्याला वाचवतील, लक्षात ठेवा. ठीक आहे, जेवढे आपण मामा सेवा करणार तेवढाच जास्त दुपटीने पटीने बाळूमामा आपल्याला मेवा देणार भक्तांनो. आणि मामांची जेवढ्या आवडीने सेवा कराल तेवढ्याच आवडीने ते आपल्याला देतीलच, लक्षात ठेवा. जय बाळूमामा भक्तांनो. म्हणूनच म्हणतात, कराला सेवा तर खाल मेवा, सेवा कराल तरच खाल मेवा. तुम्हाला मेवा खायला मिळेल म्हणूनच मामा म्हणतात, विश्वास ठेव रे बाळा, विश्वास ठेव. माझा जो हात पकडतो ना, जो भक्त माझा हात पकडतो त्याला आयुष्यामध्ये कधीच कमी पडणार नाही भक्तांनो. म्हणूनच मामाचा हात पकडा, कुणाचे पाय पकडण्याची कोणाची हिंमत सुद्धा होणार नाही, लक्षात ठेवा. पकडायला जाऊ नका. बाळूमामाच्या भक्तांनो, बाळूमामा आज तुमच्यावर खूप प्रसन्न खूप प्रसन्न होत आहेत. आज म्हणत आहेत, माझ्या बाळा तुझ्या भक्तीचा रंग अजून भरत आहे, माझ्या बाळा तुझ्या भक्तीचा रंग अजून भरत आहे आणि मी तुझ्या सोबत शेवटपर्यंत आहे. हे सांगण्यासाठी मी हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचवला आहे. कारण बाळा भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. ठीक आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या सावलीसारखा पाठीशी उभा राहीन. आज हे तुला सांगणे आहे माझं अत्यंत भक्तांना अत्यंत गरजेचे आहे, म्हणून हा संदेश, हा मेसेज तू टाळून पुढे जाऊ नकोस. भक्तांनो, देव गेल्या अठ्ठेचाळीस भक्तांनो तासांपासून हा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. ठीक आहे, चुकीचा निर्णय घेत आहात. चालू असलेले दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष चांगलं जाण्यासाठी भक्तांनो हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जर का तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर बाळू मामांचा भक्तांनो आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. भक्तांनो, फक्त मामावरती विश्वास ठेवून हा संदेश तुम्ही आज शेवटपर्यंत ऐका आणि जास्तीत जास्त भक्तांपर्यंत हा संदेश तुम्ही शेअर करा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुमच्या आयुष्यातील सर्वात उत्कृष्ट दिवस. देव म्हणतो, जर तुम्ही आता आता हे ऐकले तर भक्तांनो तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार सर्व काही मिळेल. विश्वास असल्यास देव महान आहे. टाईप करा भक्तांनो, व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला हे आनंदाच्या बातमीचा कॉल येईल. देव आज तुम्हाला तुला म्हणतोय, तुमच्या चुकांमुळे पारिभाषिक होऊ नका. मी क्षमा आणि नवीन सुरुवात करतो आहे. मी मी म्हणतोय, तुमच्या चुकांमुळे जो कोणीही बंद करू शकत नाही नवीन संधीसाठी भक्तांनो, माझ्यावर देव आहे जो दरवाजे उघडतो. जो कोणी विश्वास ठेवा, विलंबाने निराश होऊ नका. माझी वेळ योग्य आहे आणि मी पडद्यामागे काम करत आहे. भक्तांनो, बाळूमामा सांगतात, माझ्या बाळा, अजून तू किती निराश होतोस, अजून तू किती चिंता करतोस. मी तुला आशीर्वाद देत आहे. माझ्या मुला, तुझ्या सर्व चिंता माझ्यावर सोपव. ठीक आहे, फक्त मुला एकदा माझ्यावर तू विश्वास ठेवून बघ. माझ्या बाळा, फक्त तू श्वास घे, विश्वास, फक्त तू श्वास घे आणि माझ्यावर विश्वास ठेव. सर्व काही मी जे सांगत आहे ते तू जाणून घे. आयुष्यात भक्तांनो कधी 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 आपल्याला फक्त परमेश्वराचे आभार मानायचे आहेत. आयुष्यामध्ये कधी कधी आपल्याला फक्त परमेश्वराचे आभार मानायचे असते आणि यालाच देवाच्या आशीर्वादाचा खरा स्वीकार म्हणतात. देवाने जे तुमच्यासाठी केले त्यासाठी कमेंटमध्ये तुम्ही टाईप करा. जर तुम्हाला बाळूमामांनी चमत्कार दाखवला असेल तर तो चमत्कार सुद्धा तुम्ही भक्तांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. बाळूमामा सांगतात, काही काही माझे भक्त असे म्हणतात की माझा तो अनुभव वैयक्तिक आहे, बाळूमामांनी तो चमत्कार खास माझ्यासाठी केलेला आहे. मग भक्तांनो मी तो चमत्कार, मग मी तो अनुभव इतरांना का शेअर करू? परंतु माझ्या मुला जीवन जगत असताना निस्वार्थी जीवन जगलं पाहिजे. मी काय सांगतो, मी काय करतो, हा माझा भक्तांनो तो माझा हे फक्त सेवा नाही तर हे अहंकार रूपी जीवन आहे. आणि अहंकार रूपी माणसं भक्तांनो जीवनामध्ये मला मुळीच आवडत नाहीत.
म्हणून तुम्हाला सुद्धा काही बाळूमामांचे अनुभव आले असतील. बाळूमामांची लीला, बाळूमामांचे चमत्कार सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा नक्की. बा बाळूमामा म्हणतात अभिनंदन. देव म्हणतो उद्या तुम्हाला तुमच्या आर्थिक दृष्टीने समस्यांबद्दल तुमच्या एक चांगली बातमी मिळणार आहे, परंतु प्रयत्न करत थांब प्रयत्न करणे थांबू नका. तुमच्या प्रयत्नामध्येच तुमचे यशस्वी यश लपलेले आहे. स्वीकार करण्यासाठी होय देवा, स्वीकार कर, स्वीकार आहे. माझे संपूर्ण जीवन मी तुमच्या चरणाशी समर्पित करतो आहे, असे टाईप करा भक्तांनो. आजच्या संदेशामध्ये बाळूमामा स्वतः म्हणतात, मामा म्हणतात, स्वतः म्हणतात, लोकांवर प्रेम करा, काळजी करा आणि त्यांचा आदर करा. मूर्तीकडे जाण्याची काही गरज नाही भक्तांनो. त्याऐवजी लोकांसाठी जागा स्वतःसाठी आणि लोकांसाठी काम करा आणि तुम्हाला मिळणारे आशीर्वाद तुम्हाला घडवतात. माझ्या बाळा, चिंता करणे सोड, सर्व काही ठीक होणार आहे तुझ्या आयुष्यामध्ये. सर्व काही वेळेवर मिळत नाही, पण ते मिळाल्यावर वेळ मिळत नाही. चालू क्षणाचा आनंद घ्या, त्यांना गमावू नका. आता ही केलेली वेळ पुन्हा तुम्हाला परत कधीच मिळणार नाही भक्तांनो. देव जगात आहे, असला पाहिजे. देव या जगात आहेच, आपण जगात असणे आवश्यक आहे. गुहेत लपत नाही, लक्षात ठेवा. दुःखापासून मुक्त होण्यास मदत करण्यासाठी कार्य करत राहा. माझ्या मुला, तुमच्या कौशल्यावर, तुमच्या कार्यावर आणि तुमच्या क्षमतेवर लक्ष द्या. बाळा, मी तुझ्या नकारात्मक विचारांची काळजी करत आहे. जसे जसे दिवस जातील तसे भक्तांनो तुमची नैसर्गिकरित्या सुटका होईल. मी कायम तुमच्या सोबत आहे हे जाणून फक्त प्रवाहाबरोबर जा बाळा, काही चूक होऊ शकत नाही. मामा म्हणतात, या जीवनामध्ये राग असणाऱ्या वादापासून, तुम्हाला काही पाहणाऱ्या लोकांकडून भक्तांनो, तुमची लायकी न पाहणाऱ्या कोणाकडून चुका आणि भीतीपासून दूर जा. ते तुमचे भक्तांनो भविष्य ठरवत नाहीत. तुमच्या आत्म्याला विष देणाऱ्या गोष्टींपासून भक्तांनो तुम्ही जितके दूर जाल तितके तुम्ही निरोगी आणि आनंदी राहाल. बाळूमामा म्हणतात, माझ्या मुला, लहानपणी तुम्ही आजारी असाल किंवा अस्वस्थ असाल तर तुम्ही आईच्या मांडीवर झोपलेले असायचे. आई तुमची तुम्हाला दिवसभर वडिलांची वाट पाहायची, वडील तुम्हाला समजवायचे. भक्तांनो, तुम्हाला माहित आहे की तुमचे ते पालक आहेत. आता तुमच्या आई वडिलांसाठी भक्तांनो बनण्याची तुमची पाळी आलेली आहे. ते वृद्ध आहेत, त्यांना तुमचा हात पाहिजे आहे. म्हणा, काळजी करू नका, मी तिथे आहे आणि मी तुझी काळजी घेईन. तुझ्या पालकाचे असेच भाग आहेत. तुला आयुष्यात खूप पुढे जायचं आहे. भक्तांनो, स्वीकार असल्यास होय देवा स्वीकार आहे असे टाईप करा कमेंटमध्ये आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना, तुमच्या मित्रांना शेअर करायला बाळूमामाच्या भक्तांना विसरू नका. हे खूपच दयाळू आहेत. ते तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या मुला तू एवढी काळजी का करतोस? जेव्हा चांगली वेळ येईल, योग्य वेळ येईल असे तुला वाटले, मी तुम्हाला पुरवीन. योग्य गोष्टीचा विचार करत नाही भक्तांनो, लगेच माझे उत्तर नाही आहेत. जोपर्यंत तुम्ही योग्य गोष्टीचा विचार करत नाही तथापि तुम्हाला अशा गोष्टी प्राप्त होतील ज्याची तुम्ही कधीच अपेक्षा केली नव्हती. भक्तांनो, मला माहीत आहे की मी तुमच्यासाठी काय चांगले आहे. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही घडत आहे ते माझ्या चांगल्यासाठी आणि कल्याणासाठीच घडत आहे ना. आयुष्यामध्ये भक्तांनो काही घडत आहे ते मी पाहत आहे आणि ते तुझ्या बाजूनेच घडणार आहे भक्ता. फक्त मुला माझ्यावर वेळेवर विश्वास ठेव, सर्व काही तुझ्या बाजूने असेल. मी तुम्हाला काही करणार नाही, मी तुझ्या सोबत आहे म्हणून कोणीही तुझा मार्ग अडवू शकत नाही. भक्तांनो, जीवनामध्ये तुमच्यासाठी अनेक नवीन गोष्टी आधीच संरेखित केलेल्या आहेत. त्या तुम्हाला मामांकडून एक एक करून सर्व काही मिळेल. भक्तांनो, सर्व लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येक तुमचा स्वतःचा आनंद आणि आनंदच आणेल. कमेंटमध्ये बाळूमामा की जय हे टाईप करा भक्तांनो. बाळूमामाच्या नावाने चांगलं हे टाईप करा की तुम्ही आज आश्वासन शोधत असाल तर हे असे आहे, तू ठीक होणार आहेस, तू ठीक होणार आहेस, तुमचे आशीर्वाद येत आहेत. तुमचा मामांना तुमचा सशक्त राहण्याचा भक्तांनो अभिमान आहे. सर्व काही ठीक होईल, माझ्यावर विश्वास ठेव. सध्या तुमचे प्राधान्य भक्तांनो तुम्ही आहात. स्वतःचे रक्षण करा, स्वतःची काळजी घ्या आणि तुम्ही जे काही आहात तुम्ही आहात आणि जे काही असेल ते सर्वांसाठी स्वतःवर प्रेम करा. मामा सांगतात भक्तांनो, ज्या गोष्टी पूर्वी घडत नव्हत्या त्या आता होऊ शकतात. आधी ब्लॉक केलेल्या गोष्टी आता उपलब्ध आहेत. भक्तांनो, तुमच्या पुढील आशीर्वाद मिळवण्यासाठी भीक मागण्याची, कर्ज घेण्याची किंवा तणावाची गरज नाही. तुमची कथा बऱ्याच लोकांना विश्वास ठेवण्यात प्रेरित करेल भक्तांनो. ठीक आहे, काही शक्य आहे. मामा किती शक्तिशाली आहेत याचे तुम्ही एक उदाहरण व्हाल.
गोष्टी मित्रांनो, भक्तांनो, गोष्टी चांगल्यासाठी कशा बदलू शकतात हे तुम्हाला समजेल आणि तुमच्यासाठी सर्व काही घडेल. फक्त मामांचा जप करा, मामांचे मंत्र मंत्र ऐका, मामांचे नामस्मरण करा. माझ्या बाळा, तुझ्यावर मामांचा समस्याचा परिणाम होणार, लक्षात ठेवा. करा. ठीक आहे. तर अशाच प्रकारचे मामांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. ठीक आहे.